बुलढाणा महामार्गावर भोरखेडा गावापासून जवळच असलेल्या खुपटा फाट्यावर दुचाकी व कारचा भीषण अपघात, जखमी युवकाचा मृत्यू. आज दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी सकाळी साडेआठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार भोकरदन तालुक्यातील भोरखेडा या गावापासून जवळच असलेल्या खुपटा या फाट्यावर अजिंठा बुलढाणा या महामार्गावर दुचाकीचा व कारचा भीषण अपघात झाला. दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास हा अपघात झालाय. यामध्ये कार क्रमांक एम एच चौदा एल पी पासष्ट बेचाळीस व दुचाकी क्रमांक एम एच एकवीस बी के तेरा चौतीस या दोन्हीही वाहनांचा भीषण अपघात झालाय. यामध्ये दुचाकीवर असलेला तरुण नामे संतोष तुकाराम गवडी, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार धावडा, तालुका भोकरदन हा धावड्याकडून शिवनाकडे जात असताना हा अपघात झालाय. यावेळी कारमध्ये असलेल्या प्रवाशांनी तात्काळ या तरुणाला इतर गाड्या थांबवून बुलढाणा येथे उपचारासाठी हलविले आहे. त्याच्यावर बुलढाणा येथील घाटी रुग्णालयात सध्या उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, जालना.